आणि त्या घाटांच्या लिस्टमधल्या एका लिस्टवरती आज आपलं टिकमार्क झालेला आहे. तिथे समोरच बघा आपल्याला उलटा वॉटरफॉल दिसतोय बघा.
बाकी माझ्या पाठी ही पूर्णपणे kundalika valley.
ये देखो नजारे, ओ हो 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 हो, काय प्लेस आहे यार. बघा वॉटरफॉल आलेले आहे. हो मित्रांनो, समोर धबधबा बघा कसला कोसळतोय.
छोटा का होईना आपण कोणता तरी करतोय ट्रॅक, किती भारी वाटतंय राव, सर्व धुकं धुकं होऊन जातं. ही व्हॅली आपल्या एशियातली सेकंड लार्जेस्ट व्हॅली आहे. फुल भीती वाटते राव, फुल.
आता तर सुरुवात आहे पावसाची. जस जसं पाऊस वाढत जाईल तस तसं हे समोरचे डोंगर पूर्णपणे हिरवा शालूने नेसून जाणार पूर्णपणे. हे आपण आता आलोय आडगावात, म्हणजे राईट हँड साईडला आडगाव. एक नंबर, एक नंबर. अजून माहिती नाही पुढे काय काय किती किती ॲडव्हेंचर्स येतील ते, पण मजा येते. हे बघा इथे ना हे काहीतरी करून ठेवलंय, माझ्या मते सर्व हंट आहेत राहण्यासाठी किंवा झाडांना सुरक्षित करण्यासाठी येते. तर आपण तिकडून त्या साईडने आलोय. हे ह्या खोऱ्यामध्ये ह्या साईडला पहिल्यांदा मी राईड करतोय आणि त्याचं सुख एवढं अनुभवतोय काय सांगू तुम्हाला. माझ्या मित्रांचा पण प्लॅन होता यायचा, बट त्या ऑफिसमुळे त्या लोकांना जमलं नाही यायला. बट ठीक आहे यार, येऊन जावा. त्या शनिवार रविवारी प्लॅन करत असाल तर एक राईड ह्या साईडने करून जावा. ते बघा ना, ती पूर्ण फुल सह्याद्री रेंज. सह्याद्री म्हणजे पूर्णच सह्याद्री आहे, सह्याद्री रेंज नाही. ए बारक्या, काय मजा येते गाडी चालवायला, एक नंबर मजा येते, एक नंबर. हे ये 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 सावकाश ये. आता आपण आलोय बारपे खुर्द आणि समोर तिथे बघा धबधबा आहे, त्याला अजून पाणी नाही लागला, पाणी झाल्यावरती एक नंबर वाटेल ते सुद्धा. आणि घर बघा इकडे पुरं चेंज झालं वातावरण, राहणी माणसं लोकांचं एकदम टिपिकल गाव, टिपिकल गाव टाईप आहे. गवताची वगैरे घरं काय काय ठिकाणी अजून बघायला भेटत आहेत. त्यातलं त्या मगाशी एक पाठी गेलं. आणि बघा हा धबधबा बघा किती भारी वाटेल ना पूर्ण पाणी लागल्यावर. ओ हो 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 हो, क्षणात ऑफ रोड. हो हो, काय चिखल आहे. हे काय झालं इकडे पाणी? अच्छा हे बघा पावसाचं पाणी किती फोर्सने आले, सर्व माती बिती सर्व वाहून टाकले याने, ते कुंपण केलेलं सर्व माती वाहून काढली. आपण मित्रांनो ते बारपे खुर्द क्रॉस केल्यापासून हा रस्ता पूर्ण असा कच्चा रस्ता आणि इकडे पूर्ण निर्मनुष्य वस्ती आहे. इकडे कोणीही पब्लिक राहत नाही, इकडे गाव वगैरे नाही आहे, हे पूर्ण इकडे निर्मनुष्य वस्ती आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपल्याला मुळशी तलाव लागेल. हे बघा छोटीशी वॉटर स्ट्रीम आहे, पब्लिक तिथे आतमध्ये पार्टी करतायत, गावातलेच असतील आजूबाजूच्या. सो हे पूर्ण असा कच्चा रस्ता आहे, कच्चा मीन्स ठीकठाक आहे, ऑफ रोड आहे, फुल टार्मॅक नाही आहे. पण आपल्याला काय एवढं वाटत नाही, कारण आपली गाडी जशी असल्यामुळे काय एवढं फरक पडत नाही आपल्याला. आपली वेनम आरामात निघून जाते सरसर.
करत. नो टेन्शन अपने को तो नो टेन्शन है भाई. वेनम का फुल मजा ले रहे अपन इधर, एक नंबर. मी हजार जरा विचार करतो वेनमला टँक ग्रीप वगैरे लावायचा, पण ना माझ्या ना ती इच्छा होत नाही टँक ग्रीप वगैरे टँक ग्रीप वगैरे लावायची, कारण की ना ते ना शो निघून जातो गाडीचा. पण हेच ठीक आहे. अजिबात इकडे वस्ती नाही, लांब लांबपर्यंत काय नाही. दहा पंधरा मिनटं झाले एकही वस्ती नाही आहे, पूर्ण घनदाट जंगल आहे. आणि मित्रांनो ठिकठिकाणी बोर्ड लागलेले आहे, सावधान पुढे अपघाती क्षेत्र आहे. ठिकठिकाणी बोर्ड लागलेले आहेत, प्रत्येक दोन तीन टर्न सोडून हे बोगदे सॉरी बॅनर नाही सॉरी फलक बोर्ड लागलेत. बघा रस्ता बघा, थोडं धुकं असतं की असं पाऊस असताना फट्टे मजा फट्टे मजा. आजी पाणी भरतायत, म्हणजे इकडे अजून पण लोक हांड्याने पाणी भरतायत एका गावातून दुसऱ्या गावात जाऊन. म्हणजे एवढ्या अशा ठिकाणी प्रगतीचा अभाव आहे या साईडला. आणि हा रस्ता पूर्ण असाच्या असाच आहे. नो डाऊट आपण फिरायला आलोय त्यामुळे चला आपल्याला ऑफरोड करायला भेटतं म्हणून आपल्याला मजा वाटते. पण इथल्या राहणाऱ्या लोकांना विचारा त्यांची काय अवस्था असेल ते. लांब लांबपर्यंत गावं नाही आहेत, आहेत तर थोडी थोडी घरं आहेत. मग इथे त्यांना बाजार बिजार काय कसं कुठे काय माहिती. एक छोटीशी वॉटर स्कीम, तिथं खाली धबधबा आहे, डायरेक्ट खाली पाणी पडतंय. आपल्याला बरं वाटतं कारण की आपण सिटी लाईफ सोडून आपण आलोय एक विसाव्याचा क्षण घालवण्यासाठी या ठिकाणी या भागामध्ये. सो हे ऑफ रोड आपली गाडी तशी ऑफ रोड आहे, सो आपल्याला ऑफ रोड करायला मजा येते. पण इथल्या लोकांची हालत असेल हे बघूनच कळतंय. अजून हवी तशी पूर्णपणे हे नाही झालेली आहे, डेव्हलपमेंट नाही झालेली आहे. आणि बघा भाताची शेती बघा, भाताचे वाफे बघा इथे मस्त आलेत, ते मस्त वाटतात भाताचे वाफे. मित्रांनो आता आपण आलोय आहेरवाडीमध्ये आणि हे देवाचं मंदिर आहे गावचं. सो आता आपण प्रॉपर मुळशीमध्ये आहोत, अहिरवाडीमध्ये आपण आता आहे. सो पूर्ण घनदाट जंगल आणि ये जंगल में हम दो शेर, दोन ही तीन शेर, ये अपनी वेनम भी आहे ना, आणि हे दोन आम्ही. बाई समोर वाघ आला ना तर वेनम काय नाही करणार, वेनम तिथं फिरत आम्ही दोघं पळत जाऊ. आणि आता हा रस्ता चांगला आलेला आहे. अरे अहिरवाडीपासून पुढे हा रस्ता चांगला आलेला आहे. ॲक्च्युली आम्ही जॅकेट बिकेट सर्व काढून ठेवले कारण की आपल्याला सुकायचे. अरे बापरे, तेवढ्यासाठी रस्ता चांगला आला, आता परत तसंच ऑफ रोड. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, चलो. आणि एक मगाशी एक चांगलं डोकं लावलं, पेट्रोल फुल केलं, ते एक चांगलं काम केलं आपण, कारण इकडे गाडी दुसऱ्या तिसऱ्या गेअरला चालते, त्यामुळे बरं झालं. खाली तिथं पेट्रोल टाकलं लोणावळ्याच्या आधी, सो लोणावळ्यामध्ये टायगर पॉईंटच्या आधी एक बरं झालं. आता खाली उतरेपर्यंत पुण्यामध्ये काही त्रास नाही, बघू आता जाताना कुठल्या मार्गे जायचं ते, तोपर्यंत तरी काही त्रास नाही आपल्याला. सह्याद्रीच्या कडे काय राव एक नंबर, सं-, संपतच नाही, मजाच मजा भाई, मजे ही मजे. पण भाई आजची हायलाईट ती नदी. आज असं कानात बिनात ना पाणी गेलंय सर्व, सो आता ना असं वाटतंय थांबावं आणि कान बिन झाडत बसावं. त्या रस्ता कव्हर करूया फटाफट. एकदम नुसती थरथर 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 थरथरते आणि आपल्याला पण थरथरवते. बाकी वगैरे नांगरणी विंगरणी वगैरे झालेली आहे. छोटीशी नदी, पाऊस पडून गेलेला आहे वाटतं. आता आपल्याला इकडून जायचं आहे राईटला, बागवाडी वगैरे त्या साईडला आपण घेतला राईट. आणि हे बघा ही छोटीशी पोरं काय जमा करतायत, सायकल घेऊन आले, काय जमा करताय?
पाहिजे तर पूर्ण शेंबूड खालपर्यंत आलेलं आहे. आज ॲक्च्युली आज मंडे असल्यामुळे इकडे एवढी गर्दी नाही भेटत आहे आपल्याला, नाहीतर इकडे मरणाची गर्दी असते आणि आपल्याला भेटली सुद्धा असते मरणाची गर्दी. तो बघा मित्रांनो, तिकडे डोंगर बघा, तिकडे तर पूर्ण धुकंच आहे, तर पूर्ण डोंगर धुक्यामध्ये हरवलंय. हा हा, ये ऑफ रोड, ऑफ रोड, ओहो ओहो, संभाल के संभाल के संभाल के चलना ब्रो. आणि पाऊस असतो तर जाम मजा आली असते ना. इकडे पब्लिक थांबले फोटो सेशनसाठी. हे बघा, ओ हो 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 ओ हो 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 हो, एक नंबर, एक नंबर, कडक लोकेशन आहे राव, एक नंबर. हे काय नक्की शेत आहे की तलाव आहे? हे तलाव आहे वाटतं माझ्यामध्ये. अंडा तलाव आहे काय रे? तलाव आहे, तलाव आहे, किंवा हे असेल मैदान असेल, पाणी साठलं असेल, बाकी प्रॉपर्टी आहे काय माहिती कोणाची. तलाव आहे, तलाव आहे, ते तलाव आहे. पिंपरी जानकरवाडी, आपण आलोय पिंपरी जानकरवाडीमध्ये. आणि जानकरवाडीमध्ये जे दोन धबधब्यांना पाणी लागलेलं आहे, तीन धबधब्यांना पाणी दिसतं आपल्याला. हे इकडे चौथा धबधबा आहे, छोटंसं पाणी लागलंय त्याला. तो तिकडे मोठा धबधबा आहे बघा. आता घाटामध्ये आपल्या धबधबे भेटतीलच म्हणा, बट चलो. समोर मंदिर बघा किती मस्त दिसतंय, छोटूसं मंदिर आहे पण एक नंबर वाटतंय. हे बघा. आणि ही कोंबडी कुकडू कुक, कुकडू कुक. पिंपरी गावामध्ये आपण आलोय मित्रांनो, आणि इकडे सर्व विला वगैरे आहेत. सो तुम्ही जर एक दोन दिवसासाठी यायचं म्हणत असाल स्टेकेशनसाठी तर हे खूप चांगलं लोकेशन, खूप चांगली आहे, आवडली आपल्याला लोकेशन. बाकी तुम्ही सर्च करा तुम्हाला कुठं राहायचं कुठं नाही ते, बट लोकेशन खूप चांगली आहे, आपल्याला आवडली लोकेशन, मस्त लोकेशन आहे. ये देखो नजारे. आणि हे बघा नागमोडी रस्ते, आणि त्या रस्त्यांवरती आपणच चाललोय तिघ जण, मी आणि त्याने आपली वेनाम. हे बघा ना कडे बघा, कडे पूर्ण हरवलेत बघा धुक्यामध्ये. ओ हो, समोर धबधब्याला मजबूत पाणी लागलंय आणि धुके बघा यार, वेगळाच नजारा आहे. पाठी तर वेगळा होता, हा तर त्याहून वेगळा आहे. ओ हो, एक हा गए हम. वॉटरफॉल बघा तिथे, त्या वॉटरफॉलला एक नंबर पाणी इथं बघा तिथे समोर. कोणता वॉटरफॉल आहे आयडिया नाही ते. चला आपण इथं चौकशी करून बघूया कुठला आहे ते आपल्याला कळेल. चौकशी करणार कुठे है ना, धबधबा कोणता आहे. आपण आता कुंडलिका व्हॅलीमध्ये आहोत. चाय पिऊया मित्रांनो. आपण एक कुंडलिका व्हॅलीमध्ये आहे. तो धबधबा कोणता आपल्याला आयडिया नाही आहे, बट चला. तिथे वॉटरफॉल कोणता आहे ते? सो मित्रांनो हे पूर्ण अंधारबन आहे, अंधारबन ट्रॅक नाव ऐकलेलं आहे. ठीक आहे चला निघूया आपण पुढे. अंधारबन ट्रेक, ओके हे अंधारबन ट्रेक आहे. अंधारबन काय किल्ला आहे काय आयडिया नाही. तिथे धबधबे बघा, ते दोन धबधबे मस्त कोसळत आहेत. सो आपल्याला टायमाची कमी आहे, आपल्याला टाइम लिमिट आहे. आपण इथं राहायला आलो असतो तर आपण शंभर टक्के इथं थांबलो गेलो असतो आतमध्ये. आपण आता जात नाही, आपण आता सरसकट पुढे निघतोय. ओहो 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 ओहो, पब्लिक है इधर आज भी.
अरे कुंडलिका व्हॅलीत आपण आलो अंड्या, आपण आलो व्हॅलीमध्ये. चलो चलते है, इधर गाडी खडा करते है. हो हो मित्रांनो, आप कुंडलिका व्हॅलीमध्ये आपण आलेलो आहे. रस्ता कुठून जायचा कुंडलिका व्हॅली? हे बघा, कॅश आहे का जीपे विचार. Sudhagad valley wild life sanctuary Kundalika valley. So मित्रांनो, आपण आलो कुंडलिका व्हॅलीमध्ये. Actually right side ticket counter आहे, बट सीन असं की रेंज नाही, तिथे पुढे रेंज येते. सो अनेक तिथे जाऊन जीपे करेल, तोपर्यंत आपण तिथे दोन मिनटं वेट करूया.
सो मित्रांनो हे बघा, आपण आता आलोय कुंडलिका व्हॅलीमध्ये आणि हे असं इकडून एंट्री पॉईंट आहे, तिथं तिकीट घर आहे, आपली मॅडम तिथे वरती पार्क आहे आणि ही बघा ही पूर्ण व्हॅली आहे. सो आता व्हॅलीच्या मेन पॉईंट वरती चाललोय आणि आता आपण आलोय व्हॅलीकडे. सो त्या दादाने आपल्याला सांगितलं इकडे मेन स्पॉट आहे. सो चला, ऍक्च्युली कालच या व्हॅलीची रील बघत होतो, म्हटलं जायचं जायचं जायचं. सो फायनली आपण या व्हॅलीमध्ये इथे आलेलो आहे. हे एक नंबर सीन आहे आणि इथं एक, आता एक आपल्याला नवीन अपडेट भेटले, मी कळवतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. पण आधी पहिलं चला जाऊया खालच्या साईडला. हो मित्रांनो हे बघा, आता इथून जायचंय खाली. हा व्हॅलीचा आहे मेन स्पॉट, पण भाऊ येणारी जाऊन येऊ द्या, मग आपण जाऊ खाली. आणि ही व्हॅली बघा, हे बघा कुंडलिका व्हॅली. आणि बघा तिकडे पूर्णपणे धबधबे, नंबर पाणी लागलंय बघा, मस्त वाटतंय ना. सो तेच आहे, आधी जरा थांबूया इथे, किती भारी वाटतंय राव, सर्व धुकं धुकं होऊन जातं, बट ठीक आहे. सो मित्रांनो हे बघा इकडे पूर्ण हा धबधबा वाहतोय. मगाशी धबधबा इकडून दाखवला बघा, हे धबधबा पाणी आहे, हे इकडून येतंय इकडे खाली, हे बघा इकडून हे वाहत जाऊन असं सगळा इकडे पुढे तलाव दिसतोय तुम्हाला, हे बघा तिथे त्या साईडला. सो या तलावाला जाऊन जॉईन होतो. भाई खरं ऍक्च्युअली सांगते रेलिंग आहे म्हणून नाही तर जाम भीती वाटते राव, जाम भीती वाटते. बाकी एक कडे बघा ना, कसले एकावरती एक कडे येते बघा, बघा ना, फुल भीती वाटते राव, फुल भीती वाटते. बट ठीक आहे यार, रेलिंग आहे त्याच्यामुळे काय. आणि बघा हा मेन अट्रॅक्शन पॉईंट आहे, हा दगड. पण या दगडावरती जायची माझ्या तर ताकद होत नाही, पण बघूया हिंमत करून आपण दगडावरती जाऊया आणि जाऊन येऊ. बाकी माझ्या पाठी ही पूर्णपणे कुंडलिका व्हॅली. सो मित्रांनो हे बघा, आता आपण आलोय व्हॅलीवरून, त्या पॉईंट वरून, आणि ही पूर्ण समोर व्हॅली आहे. सो जरा दम लागलाय बट ठीक आहे. ही व्हॅली आपल्या एशियातली सेकंड लार्जेस्ट व्हॅली आहे. सो आता ऍक्च्युली मी मगाशी तिथं विचारलं ना, तेव्हा त्यांनी सांगितलं की एक आपला अपडेट भेटला, इथे होते चालू स्काय वॉक. ऍक्च्युली सीन असा आहे की आता मी मगाशी त्या दगडावरती होतो, सो त्या दगडापासून हे पुढे स्काय वॉक बनणार आहे तिकडे पुढे. सो त्यांनी सांगितलं की एक वर्षामध्ये काम पूर्ण होईल. आणि इथे आतमध्ये आलात तर तुम्हाला एक तिकीट घ्यावी लागते, जी आहे पर पर्सन एकशे चाळीस रुपये. हे बघा, सो इथे तिकीट आहे, पर पर्सन एकशे चाळीस रुपये तिकीट आहे. सो अशी आपली कुंडलिका व्हॅली.
फिरून झालेली आहे. सो आता आपण इथून निघणार आहे ताम्हिणी घाटाकडे. पुढे गेलो की Tamhini ghat, मग बघूया महाडपाली मार्गे आपण जाणार आहे, अ, इकडे घरी आपल्या. बाकी इथे अंदरबन, अ, ट्रेक सुद्धा होतो, जो पावसाळ्यासाठी फेमस ट्रेक आहे. सो बघूया आपण ट्राय करू, जमलं तर आपण येऊया. बाकी या साईडला इकडे बसायला वगैरे केलंय, त्या साईडला तिकडे फोर व्हीलर पार्किंग, त्या साईडला इकडे टू व्हीलर पार्किंग आणि एंट्री करतो तिथे आहे आपलं हे तिकीट घर. सो तिकीट काढून या आणि मोस्ट प्रॉबेबली कॅश कॅरी करा. नो डाऊट इथे रेंज आहे, पण तिकीट घर इकडे आहे, रेंज ह्या साईडला इथे आहे. सो कॅश असेल तर इझी पडेल, नाहीतर दोन चार चक्रा माराव्या लागतात. सो आम्ही पण तेच झालं, त्या दादाने आम्हाला वायफाय दिला, हॉटस्पॉट दिला, तेव्हा आम्ही ते करून घेतलं. बाकी व्हॅली एकदम एक नंबर आहे, या अवश्य भेट द्या. अजून जसं जसं पाऊस पडेल तस तशी जागा भरून जाईल अजून हिरवळीने. सो बरं वाटलं. सो चला आता आपला प्लॅन असा आहे की आता बारा वाजलेत, फटाफट आपण आता घराकडे निघूया. ताम्हिणी घाटामध्ये आपल्याला टाइम जाईल अजून. सो त्याच्या आधी कुठेतरी खायला थांबू, जेणेकरून आपला गोप्रो पण चार्ज होईल आणि आता पुढचा आपला प्रवास आपण पुढे चालू करूया. सो चलो, थोडा थोडा हलका हलका पावसाची सुरुवात झाली आहे मित्रांनो, पण ठीक आहे, एवढं वाटत तर नाही की असं आभाळ तेवढं भरून नाही आलं की असा मोठा पाऊस निघेल. पण एकदा व्हॅली बघून घ्या शेवटची. येऊ लवकरच परत व्हॅलीमध्ये, व्हॅली बघण्यासाठी. बाकी ठीक आहे, चला निघतो आता इथून, गाडी पॅक करूया, सर्व सामान घेऊया आणि कल्टी डॉट कॉम होऊया. चला मित्रांनो, आपला आता प्रवास चालू झाला ताम्हिणी घाटाच्या दिशेने. आपली kundalika valley फिरून झालेली आहे. तर चला मित्रांनो, आता इथून घ्यायचं आपल्याला राईट, राईट घेतलं की आपण जाणार आहे ताम्हिणीकडे. चलो मित्रांनो, आता आपला बघा गोप्रो इकडे चार्जिंगला लावलाय, गोप्रो झालाय बंद. सो इथे गोप्रो होतोय चार्जिंग, तोपर्यंत शूट चाललंय मोबाईलने. आणि आता आपण निघाले ताम्हिणी घाटाच्या दिशेने. इथून पुढे आलं तर थोडा थोडा ताम्हिणी घाटाला सुरुवात होईल. घाटाच्या मेन पॉईंटला थांबूया जाऊन, ठीक आहे ना. आज सोमवार त्याच्यामुळे गर्दी खूप कमी होती, मस्तपैकी आपल्याला फोटो काढायला भेटले. सो बरं वाटलं जरा. बाकी रस्ता ठीक आहे. लवकरात लवकर बघूया, प्लॅन करूया सुट्टी जशी आणखी सोबत जशी अंधारबन ट्रेक करण्याचा, तो जर का झालंच तर आपण नक्की तो प्लॅन करू, ठीक आहे. सो चलो आता चलूया इथून, अं, ताम्हिणीच्या रस्त्याने. सो मित्रांनो, फायनली आपल्याला ताम्हिणी घाटाची सुरुवात झालेली आहे. ज्या घाटासाठी इतकी वर्ष मी वाट बघितली, इतका टाइम सीझन वाट बघितली की Tamhini ghat, Tamhini ghat, Tamhini ghat, तो Tamhini ghat फायनली चालू झालेला आहे. एक महाराष्ट्रातले जे टॉप टेन monsoon मध्ये जे पर्यटन स्थळ येतात त्यापैकी एक हा Tamhini ghat आहे. सो हा घाट सुरू झालाय. सो चला घाटाला एन्जॉय करा. फक्त एका गोष्टीचं दुःख वाटतंय की आपला गोप्रो यार इथे चार्जिंगला लागलाय. मोठं ब्लॉग नाही करता येते, एक मोबाईलच्या कॅमेरामध्ये सर रेकॉर्ड चाललंय, पाठीमागे आणि धरून बसलाय. सो ठीक आहे, चलो घाट तर एन्जॉय करू, मग पुढच्या पुढे बघू. तोपर्यंत गोप्रो चार्जिंग होईल, कुठेतरी आपला जेवायला थांबायचा आपला प्लॅन आहे. सो जेवण जर का रेडी असेल तर आपण कुठेतरी थांबूया आणि मग तोपर्यंत गोप्रोही हे होईल आणि सर्व व्यवस्थित होऊन जाईल ना तोपर्यंत. सो बघा इथे कुठे जेवायला भेटलं तर आपण थांबू. हे बंद, चायनीज कॉर्नर बंद, हॉटेल सद्गुरू व्हेज नॉनव्हेज चालू, इथं चालू आहे, जाऊया. सो मित्रांनो घाटाच्या आधी आपण इथे जातोय, ते जेवून घेऊ, म्हणजे कसं आहे ना की आपला गोप्रो पण चार्ज होईल आणि आपल्याला पण पुढे मोठं ब्लॉग करायला बरं होईल. सो चला थांबूया इथे. सो मित्रांनो हे बघा तिकडे आपली वेनम उभी आहे, चालू ठेवले तिला, गोप्रो चालू करायचं. ऍक्च्युली ह्या एरियामध्ये तीन दिवसापासून लाईट नाहीये. सो आता आपण थांबलो इथे, हे या मावशींचं हॉटेल आहे, इथे जेवणासाठी थांबलोय. सो जेवून घेऊ, तोपर्यंत गोप्रो पण बऱ्यापैकी चार्ज होईल. गाडी फुल चालू करून ठेवलं का पेट्रोल पण आहे व्यवस्थित, त्यामुळे काय टेन्शन नाहीये. आणि आता जेवण मागवलंय, जेवण जेवतो आणि मग एक तुम्हाला किस्सा सांगतो, निघताना सांगतो तुम्हाला मी, ठीक आहे. तो चला आता जेवण घ्या फटाफट. आणि मग जेवणाला मागवलं मॅगी. अं, पहाड़ों में आकर मैगी नहीं खाओगे तो क्या खाओगे, वैसा कुछ है. तो अभी अपन मॅगी खा रहे हैं. सो बघूया मॅगी खाऊया. मिसळपाव मागवले. आपण सहा दिवस डाएट करतो <laughs> आणि एक दिवस डाएटची पार काशी करून टाकतो. सो आज डाएटच्या काशीवाला दिवस आहे, चीट डे आपला. <laughs> सकाळची तुम्ही स्टोरी पाहिली असेल. सो आता मिसळपाव मॅगी मागवले, स्वतः ते खाऊन घेऊया आणि मग आपण पुढे निघूया. तोपर्यंत इकडे गोप्रो पण चार्ज होईल आणि इकडे आपलं जेवण पण होईल. ठीक आहे, चलो. तो मित्रांनो चला, हे बघा आपण इथं जेवण झालं आपलं हॉटेल सद्गुरू, मस्ट रेकमेंडेड आहे. कुंडलिका व्हॅलीतून बाहेर पडला की ते थोडाच पाच पाच मिनिटं पण नाही तिथून कमी अंतरावरती हॉटेल आहे सद्गुरू. ताम्हिणी घाटाला जाताना लागतं. या मावशी इथल्या एवढ्या चांगल्या होत्या ना. ऍक्च्युली काय ना आमच्याकडे कॅश नाहीये आणि इथे तीन दिवस लाईट नव्हती. सो याच्या वायफाय वगैरे सर्व बंद आहे. कारण मला मला भूक लागली आहे मावशी. तर मावशी म्हटलं तुम्ही खावा, जिथे तुम्हाला लाईट येईल तिथे जाऊन तुम्ही, अं, हे करा, अं, मला जीपे मारा, चालेल, काही हरकत नाहीये. सो म्हणजे ओळख ना पाळख, भूक लागले त्यांना फक्त एवढंच बोललो मावशी भूक लागले. सो त्या बोलल्या की काय नाही तुम्ही इथे खावा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तिकडे जावा, मुंबईला जाऊन केला तरी चालेल, आम्हाला काही हरकत नाही. की फक्त केला की आम्हाला एक मेसेज करून सांगा की आम्ही पेमेंट केलाय म्हणून. सो आता आपल्याला पुढे आल्याच्या नंतर बघा रेंज मध्ये गेलो की आपण त्यांना मावशीने जीपे करून टाकूया. सो म्हणजे बघा ना, माणुसकी जपणं खूप इम्पॉर्टंट आहे. मगाशी पण तेच म्हटलं होतं, माणुसकी जपणं इम्पॉर्टंट आहे, बाकी तर सर्व काही आहे. बिल काय एवढं पण मोठं बिल नव्हतं, पण त्यांनी त्या विश्वासाने आम्हाला दिलं. हे बघा निवे गावामध्ये ते हॉटेल आहे, हॉटेल सद्गुरू. अं, विश्वासाने त्यांनी आम्हाला ते दिलं ना, त्याच्यात आम्ही धन्य झालो यार. म्हणलं आज चला एक विश्वासाखातीर त्यांनी आपल्याला दिले म्हणून. सो खूप बरं वाटलं. सो अशी माणसं आपल्याला प-, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात भेटतात, भेटत राहतील, भेटत राहू. आणि जर का तुम्ही या रस्त्याला आला तर तुम्हाला मस्ट रेकमेंडेड आहे ते हॉटेल. सो तिथे जावा, हॉटेलमध्ये चांगला मावशी जेवण बनवतात. मावशींची मॅ-, मावशींच्या हातची मॅगी खाल्ली, मॅगी एक नंबर होते राहून. मिसळ पाव पण लाजवाब होता. सो ठीक आहे, सो चला आता आपण आपली राईड सुरू करूया.
चला मित्रांनो, फायनली आपला गोप्रो चार्ज झालाय आणि आता आपण आहे ताम्हिणी घाटामध्ये. जो आपण मगाशी तिकडे गेलो तो ता-, घाटाचा एंड होता.
या साईडला इकडे घाट सुरू आहे. सो आता चला घाटाचा आनंद घेऊया. थोडं चुकामुक झाली आपली बऱ्याच ठिकाणी, बट ठीक आहे, आता काय एवढं टेन्शन नाही आहे. आणि श्री सोमजाईश्वरचं मंदिर, संभाळजा भगवंत पांडुरंगा, हे घाटामधलं फेमस मंदिरांपैकी एक आहे. आणि इथे आपला समोर मोबाईल चार्जिंगला लावला आहे. ॲक्च्युली गोप्रोच्या दोन्ही पण बॅटरी आहेत यार, पण ती एक बॅटरी टाकली की गोप्रो चालतच नाही आहे. काय शॉर्ट आहे काय समजायला मार्ग नाही असो. आणि आता सीन असं झालं आहे की मेन घाटामध्ये आपण राईड करतोय आणि आपल्याकडे फक्त कॅमेरा गोप्रो फक्त आहे, मोबाईल वगैरे सर्व बंद आहे. बट ठीक आहे, काय हरकत नाही. मोटो ब्लॉग तर आपला परत चालू झाला. Tamhini Ghat, Tamhini Ghat, Tamhini Ghat, finally Tamhini घाटामध्ये आपण आलेलो आहे आणि त्या घाटांच्या लिस्टमधल्या एका लिस्टवरती आज आपलं टिकमार्क झालेला आहे. वातावरण मस्त घाटामध्ये आलं असून थंड. इकडं ऊन, उन्हाचा अजिबात पत्ता होत नाही की ऊन पडतोय नाही पडतोय, काय माहिती पडत नाही. एकदम सावली आहे, वातावरण एकदम शांत आहे. आणि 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 आपण आता ताम्हिणी गावापर्यंत गेलो कुंडलिका व्हॅलीवरून. अ, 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 अ. समोरचे कडे बघा, या सह्याद्रीनंच आपलं मन पूर्ण जिंकून घेतलं राव, पूर्ण मन जिंकलंय. राखट देशा कणकर देशा महाराष्ट्र देशा. हो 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 हो, so beautiful, so elegant, just looking like wow. उसमें सा ये सीन है. ये ह, ह, ह. जागेवरती टर्न आहे भाई, जागेवरती. एक नंबर है राव, एक नंबर. अभी तो मजा आ गया, मजा. वो बीच का खाली वो आधा घंटा छोड़ेंगे तो आज मजा आ गया, बहुत ही ज़्यादा मजा आ गया. फक्त एवढंच आहे की पाऊस नाही भेटला, त्याच्यामुळे खूप मूड ऑफ झालेला आहे, खूप म्हणजे खूप मूड ऑफ. हो हो मित्रांनो, समोर धबधबा बघा कसला कोसळतोय, मस्त पाणी पडतंय वरून, पण ते ह्या इथे रानात खाली येणार. सो इथे गाडी थांबून जाऊया आपण, चला. आणि एक वॉटरफॉल म्हणताय, बनताय की नाही बनता? इथंच आहे रे. अरे गर्दी आहे, चल जाऊ दे, पुढे बघू. भाई त्या वॉटरफॉलला गर्दी होती, सो आपण तिथे थांबत नाहीये, पुढे भेटला तर ठीक, कारण गर्दीचे काय नंबर लावायला लागतं यार. मगाशी त्या कुंडलिका व्हॅलीवरती पण पण एवढी गर्दी नव्हती, पण सॅटर्डे संडे तर भाई फुल. त्या आजी आम्हाला मगाशी सांगत होते, आजी पण बाबा पण आम्हाला सांगत होते इथे शनिवार रविवार अशी गर्दी असते की विचारू नका, इतकी शनिवार रविवार गर्दी असते इकडे. मध्ये काय पब्लिक एन्जॉय करते काय कळायला मार्ग नाही. बाकी इथं पुढे कुठं वॉटरफॉल असेल ना तर आपण नक्की थांबूया, वॉटरफॉलला भेट देऊन येऊया. हा एक छोटूसा वॉटरफॉल, ह्याच्या पुढे इथे कुठे आहे का वॉटरफॉल? वॉटरफॉल वॉटरफॉल, हे वॉटरफॉल, हे ए इकडे पब्लिक आहे, इकडे वॉटरफॉल आहे. थांबू इथे वरती, पब्लिकच पब्लिक, एक नंबर. अजून पुढे वॉटरफॉल आहे, इथं पण नाही थांबायचं आपल्याला, अजून पुढच्या वॉटरफॉलला जाऊन थांबू. दर पन्नास शंभर मीटरवरती वॉटरफॉल आहे मित्रांनो, पन्नास शंभर मीटरवरती वॉटरफॉल. ही बघा kundalika valley, हो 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 हो. हे मित्रांनो समोर दिसते ही आहे kundalika valley आणि तो उलटा धबधबा उलटावरती वाहतोय. माझ्या मते गोप्रो तेवढं कॅप्चर नाही करणार, पण समोर माझ्या बोटाकडे बघा, तिथे धबधबा उलटा वाहतोय, रिव्हर्स वाहतोय वरती.
सो कडक मस्त वाटलं. आणि हा समोर सह्याद्रीचा कडा, तो बघा, तो तिकडे वरती एक वॉटरफॉल, एक दर एक पन्नास शंभर मीटरवरती वॉटरफॉल आहे. सो चला बघूया, थांबूया इथे दोन मिनटं आणि निघूया.
ताम्हिणी घाटामध्ये मित्रांनो हा एक पॉईंट आहे, या पॉईंटला पण थांबलोय आणि तिथून समोरच बघा आपल्याला उलटा वॉटरफॉल दिसतोय. बघा झूम कर, हे बघा वॉटरफॉल पाणी वर उलट वाहत आहे, हे बघा पाणी खाली पडतच नाहीये. सो हे किती अमेझिंग आहे ना. चला पुढे बघूया, पुढे पण चांगले चांगले स्पॉट्स आहेत, पुढचे पण चांगले चांगले स्पॉट आपण कव्हर करूया.
Tata power company hydro division Bhira. So आपण आता चाललोय इथे मित्रांनो, इकडे plus valley waterfall, plus valley, milky bar waterfall वगैरे सर्व ह्या ठिकाणी आहे. आणि तिकडे समोर टाटाचा पंप आहे, हायड्रो पॉवर. सो आता सीन असं आहे की एक नंतर लोक बंद करतात, जाऊन देत नाहीत आतमध्ये. विचार केला आतमध्ये जायचा, बट नाही, आता चला रिटर्न जाऊया, परत कधी फुरसतमध्ये येऊ तेव्हा प्लॅन करू. चला आता काय बंद आहे तर आपण काय बोलू शकत नाही. सो आपण आता जाऊया रिटर्न, ऑप्शन नाही काय, पुढे बघू कुठेतरी दुसरं काहीतरी. सो तो मगाशी आपण वॉटरफॉल बघितला तो होता मिल्की बार वॉटरफॉल, बट तो बंद असल्यामुळे आता काय आपल्याला ऑप्शन नाही. आपण आता जाऊया रिटर्न, फुरसतमध्ये यावं लागणार आहे. तसे वाजले अडीच, जाऊन दिलं असतं तर काय झालं असतं, बट ठीक आहे, त्यांचे पण रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, सो आपण ते फॉलो करणं गरजेचं आहे आपल्याला. पाऊस नाही भेटला तिथं सर्व मूड ऑफ झाला यार आपला. मध्येच थांबलेत, त्यांच्या पप्पांचा रस्ता आहे. थोडीशी डिसअपॉइंटमेंट आहे, कारण की बघा ना इकडे यार पाणी नाही कुठे, धबधबे नाही आहेत, धबधब्यांना पाणी कमी आणि तिकडे जाऊन नाही दिलं, ते चालू होतं तिकडे त्यांनी बंद करून ठेवलेलं. ठीक आहे यार, परत प्लॅन करू, परत येऊ तेच काहीतरी एक नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ ना तेव्हा ठरवून येऊ की आपल्याला नक्की कुठे जायचं आहे. ॲक्च्युली सीन होतं की आपल्याला काही महत्त्व, आम्हाला टायमिंग घाटमध्ये राईड करायची होती, आपण राईडच्या दृष्टिकोनातून आलेलो, तर आपण kundalika valley केली, मुळशी तलाव पण बघितलं आपण. बट आता बाकीचे जे होतं ते आपल्याला आयडिया नव्हती काय ती, आता ते सर्व आयडिया आलेली आहे की इकडे कुठे कसं काय आहे ते. सो जर का आलो नेक्स्ट टाइम तसंच प्लॅन करूया व्यवस्थित पद्धतशीरपणे. सो बघू आता. बाकी घाटामध्ये राहण्याची सोय वगैरे आहे, इकडे गाववाल्यांचे सर्व होमस्टे वगैरे आहेत, हॉटेल्स वगैरे आहेत, सो खाण्यापिण्याचं काही टेन्शन नाही आहे. आणि इथे कुठे वॉटरफॉल वगैरे आहे का बघूया, अजून तरी कुठे काय वॉटरफॉल नाही आहे. ह्यांना ते विचारता का कुठे वॉटरफॉल कुठे आहे म्हणून? चला इथे विचारलं, कुठला तरी एक वॉटरफॉल आल्यावर काय करावं आहे ना. हां तिथे का समोर वॉटरफॉल आहे, I hope तिथे आता गर्दी नसू दे यार. बघा वॉटरफॉल आलेले आहे, इथं गाडी लावायला लागते वाटतं, हीच वाट आहे ना गाडी लावायला कुठे आहे? हा बघा मित्रांनो तो वॉटरफॉल, आपण त्या आता वॉटरफॉलला जाऊन येऊ, भेट देऊन येऊ.
सो मित्रांनो चला फायनली आपण कुठला एक वॉटरफॉल निवडलाय आणि आपण त्या वॉटरफॉलला चाललोय. सो या माझ्या पाठोपाठ तुम्हाला घेऊन जातो वरती वॉटरफॉलला.
हे दिप्या यायला पाहिजे होते माहितीये का, दिप्याला बोललो आता पाणी नाही आलं इकडे, पण पाणी असतं सर्वीकडे. किरकिरी नुसती किचाट है ना. सो फायनली जवळजवळ वर्ष दीड वर्षानंतर छोटा का होईना आपण कोणता तरी करतोय ट्रॅक. सो पाणी नाही, कालपासून पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे धबधब्याला पाणी कमी आहे. बघा हे बघा. सो आपण आता आलोय ताम्हिणी वॉटरफॉलला. हे आहे ताम्हिणी वॉटरफॉल. पाणी कमी आहे बट ठीक आहे, चला आलोय तर काय जा ये ना, काय नाही जाणार, बरं होईल भाई लोग. आता अंडाबा वरती येतोय. चल भाई, इतने से ट्रेक में अपने इतनी हालत खराब हो गई. मोठी ट्रेक करायची मला काय होईल. चला आपल्याला तिथे वरती टॉप पर्यंत जायचं आहे, तिथे वरती टॉपला जाऊ, थोडं बसू आणि मग येऊ. सो ट्रेकर बघा आमचा. सो मित्रांनो आपण आता पूर्ण वरती आलोय. हा इकडे पाठीमागे वरती माझा धबधबा आहे आणि हे इकडे पूर्ण मुळशी, हे बघा, हे पूर्ण इकडे खाली दिसतंय हे सर्व आहे मुळशी.
ताम्हिणी वॉटरफॉलला बाय बाय करून आणि ह्या ताम्हिणी घाटाला बाय बाय करून आपल्या घराकडे मुंबईला निघालो. वाजले चार, सात वाजेपर्यंत आरामात पोहोचून जाऊ आपण. स्वतः फटाफट गाडी चालवतो, गोप्रो पण त्रास देतोय, सारखा हँग व्हायला लागलाय. सो सर सगळं आता निघून जाऊया घराकडे. महाड विभाग चालू झालाय. सो परत आपण आपल्या कोकणामध्ये आलेलो आहे. पुन्हा सोडलंय आणि आपण आता कोकणामध्ये राईड करतोय. हो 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 काय प्लेस आहे यार हा, सर काय स्पॉट आहे यार हा. इकडे पूर्ण महाड, एक नंबर एक नंबर काय जागा आहे राव. आणि गोप्रो माती खातोय ना सारखा, माती खातोय गोप्रो सारखा सारखा.
हा बघ सिक्रेट पॉईंट waterfall. हे बघा, आपण आता खाली उतरलो महाडला. इथून वरती हा जातो Tamhini ghat. हे बघा, महाड, श्रीवर्धन, माणगाव ह्या साईडला इकडे. आणि इकडे आपण जाणार आता पाली मार्गे मुंबईला. आता जास्ती तर शूट करत बसत नाही, मध्ये काय दाखवण्यासारखं असेल तर मी दाखवतो, कारण की आता सीन असं झालं आहे की आपला गोप्रो पण सारखा हँग करतोय आणि घाई पण आहे पोचायची, कारण की संध्याकाळी जाऊन परत एडिटिंगला वगैरे बसायचं आहे, डेटा ट्रान्सफर टाकायचा आहे, तो उशीर होणार. सो आता सरसकट निघायचं म्हणतोय. सो आता आपण जाणार आहे पाली मार्गे बल्लाळेश्वर. जो आपण वरंधा घाटाच्या टायमाला आपण गेलेलो बल्लाळेश्वर दर्शन करून आपण माणगावला बाहेर पडलो, त्याच रस्त्याने आपण आता जाणार आहे. पण काय शूट करत बसत नाही, सरसकट निघतोय, कारण की मोबाईलला पण चार्जिंग नाही, गोप्रोला पण चार्जिंग नाही, त्यात गोप्रो पण सारखा सारखा हँग व्हायला लागला आहे. तर त्याला ठेवतो बंद करून आणि आता मी सरसकट निघतो. का दाखवायचं असंच काय तर म्हणजे दाखवेन, नाही तर आपण सरसकट आता डायरेक्ट भेटणार मुंबईला. ठीक आहे, तर चला राईड चालू करूया, गाडी चालू करतो आणि निघतो आता इथून.
चला मित्रांनो, देवाचं नाव घेऊन राईड सुरू करूया. शंभर भगवंत पांडुरंगा, सुखरूप झाले सुखरूप होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव. एकशे अठ्ठावीस किलोमीटर आपलं घर आहे. हे बघा विळे, विळे, ओके. अच्छा, त्यांना आपल्याला विळे सांगितलं ना, ते हेच विळे. आपल्याला विळे म्हणून सांगितलं होतं ना, ते हेच विळे गाव. हा एक रस्ता मस्त, मला रस्ता जाम आवडला हा. रस्ता मित्रांनो एक नंबर आहे राव. मित्रांनो फायनली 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 आपण आपल्या पार्किंगमध्ये पोहोचतोय आता.
जेवढा थकवा राईड करताना होत नाही ना, तेवढा थकवा गाडी पार्क केल्यानंतर घरी जाताना होतो राव. म्हणजे फायनली आलो घरी. ये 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 ये. चला मित्रांनो, आलो घरी, बाय बाय. ठीक आहे.